कारण आपण पुढच्या महिन्यापासून आपण एक नवीन संकल्पना राबवणार आहेत. याच्यामध्ये आपण काय करणार आहेत की प्रॉपर शेडमध्ये 4 दिवसाचं ट्रेनिंग होणार आहे. या 4 दिवसामध्ये जवळपास 10,000 रुपये प्रत्येकी फी असणार आहे आणि ह्याच्यामध्ये राहणं, जेवण, चहा, नाश्ता सगळं घरगुती चुलीवरचं आपलं घरगुती जे आम्ही खाणार तेच तुम्हाला प्रॉपर असं देणार. त्याच्यामध्ये व्हेज, नॉनव्हेज सर्व गोष्टी अशा प्रॉपर असतील. 4 दिवस पूर्ण प्रॅक्टिकल, म्हणजेच एकूण एक गोष्ट, पिल्लांचं संगोपनापासून कोंबडी अंड्यावर कशी बसवायची. नमस्कार, मी उमेश पाटील, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मजेत. मित्रांनो, आपण काय केलं की आता 3 आहेत ना आपण राजहंस आणलेत आणि आता आपल्याकडे टोटल झाले 5. आता 5मध्ये 3 तर मेल आहेत आणि 3 आपल्या फिमेल आहे. म्हणजे या 2 फिमेल आहेत, तो एक मेल आहे, तो मेल आहे, तो मेल आहे आणि एक उभवणी बसले. आता यांनी असं माणसांना बघितलं की ह्या पद्धतीने ते हे करत राहतात, हे बघा, आणि अशा पद्धतीने आवाज करत राहतात. तर हे 3 मेल आणि तुम्हाला तिथे कोंबड्या पण दिसत असतील. तर बऱ्यापैकी आपण कोंबड्यासुद्धा आणल्यात व्हाईटमध्ये, फुल उलट्या पिसांमध्ये. ठीक आहे, तर या पद्धतीने पूर्ण अशा कोंबड्या आहेत. आता आतमध्ये काल आपण एक व्हिडिओ टाकला होता, तर आपण काय केलं होतं की जो तूस, म्हणजे हा तूस असतो, तर हा आपण शेडमध्ये टाकला गेला पाहिजे. त्यांनी काय केलं की सर आमच्या कोंबड्या ह्या खात नाहीत. तर मित्रांनो, हे खाण्यासाठी नसतंय, तर हे काय असतं की हे याच्यामध्ये विष्ठा पडते आणि विष्ठा पडल्यावरती विष्ठा सहज सुकते. म्हणजे आता सांगाल तर बघा इकडे काय झालंय, ते इकडे ही घाण झाली, ही विष्ठा आहे. आता याच्यावर सुकणार आहे का, तर सुकेल, पण इथे काय होईल की ते इथे चिकटून राहणार आहे. तसं इकडे चिकटून राहणार नाही आहे. तिकडे काय होईल की तुसावर आल्यावर काय होईल की ते प्रॉपर पद्धतीने सुकून जाणार आहे आणि आपल्याला फार्ममध्ये डिसइन्फेक्ट करण्याची गरज लागणार नाही आहे. तर यासाठी आपल्याला त्या गोष्टीसाठी करायचं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये 2 कोंबड्या जरा नॉर्मल सुस्त वाटतात. ॲक्च्युली काय आलं, पाय बांधून आणले त्याच्यामुळं थोडंसं तिच्या एक पायाला लागलेलं आहे. ती जी कोंबडी आहे ना तिच्या पायाला लागलं आहे. आणि आपण या पद्धतीने काय केलं आहे की जे तेलाचे डबे आहेत त्यांनासुद्धा पूर्ण चुन्याची आपण फवारणी केली आहे. ॲक्च्युली बरेच दिवस झाला शेड आपण कंप्लीट कोंबड्याच नव्हत्या आपल्याकडे, एक मोजून 10-15 कोंबड्या ठेवल्या होत्या फक्त. ठीक आहे, तर आता या पद्धतीने आपण काय केलं आहे की याच्यामध्ये तूससुद्धा आपण टाकून घेतलं आहे. आणि याच्यामध्ये बघा आता ह्या एकाच डब्यामध्ये ह्या 2 कोंबड्या, 3 कोंबड्या आहेत बघा, एक, दोन, हे बघा, आणि तीन, एक अंड आहे. तर या पद्धतीने इकडं पूर्ण असं हे केलेलं आहे. आता आपण काय केलं आहे की बदकाचं अंडे आहेत ना, ते आपण कोंबडीखाली ठेवलेत. आता ते दाखवतो तुम्हाला. त्याच्यामध्ये पिल्लू तयार झालं आहे का आपण ते बघूया. इथे कोंबडी खूड झाले, ठीक आहे. तर आता हा फ्लॅश आणि याच्यामध्ये आपण बघूयात. इथे ॲक्च्युली दोन राज अंडी, हे बघा, याच्यामध्ये पिल्लू तयार नाही आहे, ठीक आहे. हे बघा, हिच्याखाली ठेवलं तर लगेच ही कोंबडी अंडे घ्यायला लागली. हे बघा कशी अंडे घेते. ते ही प्रॉपर फूड आहे. आता याच्यामध्ये बघूयात. अरे यार, मोबाईलच पडला. तर त्याच्यावर बघूयात आपण, याच्यावर सुद्धा पिल्लू नाही आहे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये पण पिल्लू नाही आहे. याच्यामध्ये पिल्लू तयार व्हायला लागले. नॉर्मली रेषा यायला, इकडे सॉरी, रेषा यायला म्हणजे ब्लड लाईन दिसायला सुरुवात होते. हे बघा कशी चोचा मारते, हे बघा, हे बघा कशी चोचा मारते. तर आता तीन जी अंडी आहेत ही आता आपण चेक करून बघूयात याच्यामध्ये पिल्लू आहे का. ब्लड लाईन्स चालू झाल्यात पण त्या प्रॉपर दिसत नाहीत अजून. हे बघा याच्यामध्ये, याच्यामध्ये तुम्हाला दिसत असतील. एकदम जवळून दाखवतो, दिसतात का मला सांगा. नॉर्मली एकदम नॉर्मली असे दिसायला सुरुवात झाल्यात. तर हे अंडी फर्टाईल अंडी आहेत, ठीक आहे. हे याच्यामध्ये पण बऱ्यापैकी इथे झालेले. तर मोबाईलमध्ये अजून प्रॉपर दिसत नाही आहेत. तिला बदकाची अंडी ठेवलं तिच्या खाली, ठीक आहे. आणि ही कोंबडी खूड आता इथेच येऊन राहिली. हे बघा, हे बघा.
तर ह्या पद्धतीने मित्रांनो आपलं प्रॉपर असं चालतं नियोजन. आता बघत असाल तर इथे तूस वगैरे प्रॉपर पसरल्याने काय होतं की आपल्याला शेड स्वच्छ करायला प्रॉब्लेम येत नाही. आपण शेडमध्ये सर्व ठिकाणी अशा पद्धतीने चुना मारून घेतला आहे पूर्ण याला, ठीक आहे. म्हणजे काय होतं, आपला फार्म पूर्ण डिसइन्फेक्ट होतो अशा पद्धतीने. आता संध्याकाळची वेळ झाली. आता काय होतं की कोंबड्या एक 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 करून अशा बसायला सुरुवात होणार. आता ॲक्च्युली झालं आहे काय की आपल्या याच्यामध्ये ना मेल जे आहेत ना ते नाही आहेत. आपल्याला मेल एका ठिकाणी भेटत होते, पण ते खूप कॉस्टली जात होते, म्हणजे 700 रुपये, 750 रुपये. तर म्हटलं नको, मग मी मेल नाही आणले, मग मी सध्या फिमेलच आणल्यात. तर त्याच्यानंतर आपल्याकडे मेल आपण आणणार आहेत. आता इथे बघा, ही बघत असाल तर ही मल्टी कलरमध्ये, हिचा कलर बघू शकता, खूप सुंदर असा कलर आहे या कोंबडीचा, बघू शकता. तर या पद्धतीच्या पूर्ण अशा कोंबड्या आहेत. आता यांना ॲक्च्युली हिरव्या पाल्याची सवय आहे का नाही ते बघूयात. यांना आपण ना जो सुबाबूलचा पाला आहे ना तो टाकूयात, त्या कोंबड्या खातात का बघूयात. कारण आता नवीन आणल्या की परत आपली नवीनपासून परत सुरुवात होते सगळ्या गोष्टी शिकवण्याची, ठीक आहे. तर आता आपण यो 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 यो, चला या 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 या, यो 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 यो. त्यांना अजून काय हिरव्या चाऱ्याची सवय दिसत नाही आहे प्रॉपर. तर आपण टाकूयात, येतात काय बघू. यो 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 यो. एक कोंबडी आली ना की हळूहळू सर्व कोंबड्या येतील. यो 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 यो. कोंबड्या काय येत नाही आहेत, ठीक आहे. <laughs> कालच आणल्यात, त्याच्यामुळं त्यांना सवयच नाही आहे कुठल्या गोष्टीची. आणि आपले राजहंस इकडे आपण सध्या त्यांना तांदूळ गहूच दिलेत, कारण बाहेरून कोंबड्या आणल्या की त्यांना त्या गोष्टीची सवय असते आणि त्याच्यामुळेच त्यांना आपल्याला तेच गोष्टी द्याव्या लागतात. बाकी इकडे बघत असाल तर इकडे कोंबड्या मस्तपैकी अशा तुम्हाला फिरताना दिसत असतील, ठीक आहे. तर ह्या पूर्ण अशा फिरतात. आणि आपण काय केलं की गवत साफ करतो. गवत साफ केल्यानंतर इकडे जसं टाकून देतो, म्हणजे काय होतं, जे खाली गवत असतं ना ते सूर्यप्रकाश न मिळाल्यामुळे ते मरून जातं. आणि अशा पद्धतीने सध्या आमचं नियोजन चालतं आहे. बाकी बघत असाल तर फक्त 1, 2 आणि एक तीनच, 3 ते 4च कोंबडे आहेत फक्त. आणि जवळपास 95च्या आसपास कोंबड्या आहेत आणि त्याच्यामध्ये 3च नर आहेत. तर आपल्याला ती अजून एक 10 ते 15 मेलची गरज आहे. लवकरच आपण ते आणणार आहेत. आणि आता कोंबड्या सेल करायचं बंद करणार आहे, कारण कसं आहे की कोंबड्या भेटत नाही आहेत आणि त्याच्यामुळे भरपूर असा प्रॉब्लेम होतो आहे आणि बऱ्याच गोष्टी होतात. त्याच्यामुळे कसं आहे की आपल्याला आता ह्याच कोंबड्यांपासून प्रॉपर प्रोडक्शन घेऊन इथे कोंबड्या 100 तरी ठेवायच्या आहेत, कारण बऱ्याच गोष्टी आहेत ज्या प्रॅक्टिकली आपल्याला लोकांना दाखवता येणार आहेत, लोकांना शिकवता येणार आहेत. कारण कारण आपण पुढच्या महिन्यापासून आपण एक नवीन संकल्पना राबवणार आहेत. याच्यामध्ये आपण काय करणार आहेत की प्रॉपर शेडमध्ये 4 दिवसाचं ट्रेनिंग होणार आहे. या 4 दिवसामध्ये जवळपास 10,000 रुपये प्रत्येकी फी असणार आहे आणि ह्याच्यामध्ये राहणं, जेवण, चहा, नाश्ता सगळं घरगुती चुलीवरचं आपलं घरगुती जे आम्ही खाणार तेच तुम्हाला प्रॉपर असं देणार. त्याच्यामध्ये व्हेज, नॉनव्हेज सर्व गोष्टी अशा प्रॉपर असतील. 4 दिवस पूर्ण प्रॅक्टिकल, म्हणजेच एकूण एक गोष्ट पिल्लांचं संगोपनापासून कोंबडी अंड्यावर कशी बसवायची, किती दिवसांनी पिल्लं काढते, ते पिल्लं काढल्यानंतर त्याचं कसं नियोजन असतं ते, त्याच्यानंतर वॅक्सिन कसं करायचं, ब्रूडिंग कशी करायची, ब्रूडिंगच्या प्लेट कशा तयार करायच्या, वायरिंग कशी करायची, सेन्सर कसे लावायचे, ते कंट्रोलर कुठे लावायचे, त्यापासून इन्क्युबेटर घरच्या घरी कसं तयार करायचं, त्या गोष्टी, खाद्य कसं बनवायचं, म्हणजे जे आपण मक्का, गहू, तांदूळ, बाजरी, त्याच्यानंतर सोया DOC ह्यासारख्या गोष्टी प्रॉपर मेजरमेंट करून कसा त्याचा भरडा करायचा, कसं खाद्य बनवायचं, ह्यापर्यंत त्याच्याबद्दल शेड जे आहे ते शेडचं स्ट्रक्चर कसं असलं पाहिजे, हे पूर्ण ह्याच शेडवर प्रॉपर एकदम प्रॅक्टिकल असं गोष्टी आपण त्या पद्धतीने शिकणार आहेत. पाण्याचं मॅनेजमेंट कसं असतं, पाणी कसं शुद्धीकरण कसं करायचं, त्याच्यामध्ये वेळच्या वेळी मेडिसिन कशी द्यायच्या, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये शिकणार आहेत आणि ह्याचा नक्कीच तुम्हाला भरपूर असा भविष्यामध्ये फायदा होणार आहे. त्याच्यानंतर शेडची स्वच्छता, फ्री रेंजची स्वच्छता कशा पद्धतीने असली पाहिजे, त्याचं मॅनेजमेंट काय असतं, हे सगळं आपण प्रॉपर असं शिकणार आहेत. रोज अंडी कधी कलेक्ट करायची, किती वेळाने कलेक्ट करायची, हे सुद्धा प्रॉपर असं शिकवणार आहेत. अंड्यावरच्या कोंबड्या आहेत तर त्यांना लाईट मॅनेजमेंट कसं करायचं हे सुद्धा आपण प्रॉपर शिकणार आहे. तर बऱ्याच गोष्टी अशा ज्या आहेत ह्या आपण काय करणार आहेत तर पूर्ण प्रॅक्टिकल शिकणार आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं मित्रांनो नक्की ते सेशन अटेंड करा. 4 दिवसाचं असणार आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सर्टिफिकेटसुद्धा दिलं जाणार आहे, जेणेकरून तुम्हाला शासकीय योजनेसाठी तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा प्रॉब्लेम येणार नाही आहे. त्या योजना तुम्ही आरामात घेऊ शकता. ठीक आहे, आणि 10,000मध्ये मित्रांनो पूर्ण प्रॅक्टिकल, म्हणजे अशी एकही गोष्ट नाही तुम्हाला स्वतः अनुभवायचे आहेत. म्हणजे झाडं लावायला कशी साफसफाई करतात ते पण तुमच्याकडून करून घेतलं जाईल. ठीक आहे, शेडची स्वच्छता कशी करतात तेही तुमच्याकडून केलं जाईल. म्हणजे त्याला सांगायचं झालंच तर शेडला चुना कसा मारतात, फवारणी कशी करतात, ड्रिंकर कसे लावायचे, फीडर कसे लावायचे, किती वेळा किती खाद्य टाकायचं, ठीक आहे, कंपाऊंड करताना कुठल्या कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची, सर्व A to Z. म्हणजे असं आहे की मित्रांनो तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येणार नाही. या पद्धतीने आपण पूर्ण नियोजन करणार आहेत. आणि बाकीच्या बघत असाल तर आपल्या कोंबड्या इथपर्यंत आल्यात, जेवढं त्यांना फ्री रेंज राहील. आता तुम्ही बघत असाल तर इकडे काय आहे की इकडे भरपूर असं गवत आहे. आता ह्या कोंबड्या काल आणल्यात रात्री, त्यांना सोडले आपण कारण त्यांना शेडची सवय होती त्या हिशोबाने. तर आता ते एकदा इकडे यायला लागल्या की इकडे काहीच गवत राहणार नाही. तिकडे बघत असाल तर भरपूर असं गवत राहिलं आहे, त्याच्यामुळं कोंबड्या जास्त गवतामध्ये जात नाही आहेत, पण इकडे बघत असाल तर इकडे जात आहेत. हे गवत आहे नॉर्मली घराच्या मागेच, त्याच्यामुळं आरामात इकडे येत आहेत. ठीक आहे, तर ह्या पद्धतीनेच पूर्ण नियोजन चालणार आहे. तर मित्रांनो, लवकरच आपली जी संकल्पना आहे ती चालू होणार आहे. आणि तुम्हाला बऱ्याच लोकांना असा प्रॉब्लेम होतो की एक दिवसामध्ये आपण प्रॉपर शिकू शकत नाही, म्हणून आपण ऑनलाईन ट्रेनिंगसुद्धा घेतो, तरीही लोकांना प्रॉब्लेम होतो. तर आपण आता प्रॅक्टिकलचा विचार करतो आहे की एका वेळेस फक्त 5 ते 6 लोकं घ्यायची, प्रॉपर पद्धतीने शिकवायचं, त्याच्यानंतर नेक्स्ट बॅच. ठीक आहे, तर ह्याच पद्धतीने नियोजन करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.